नमस्कार मित्रांनो, आज तळेगाव ढमढेरेचा शेळी मार्केट आहे. आजचे काय बाजारभाव आहे आपण आज जाणून घेऊया. कोणाचे आहे कोंबडे? तुमचे आहे का? काय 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 रेट लावला? केवढ्याला आहे? हा, 600 रुपयाला का? काय कमी जास्त होईल का? हा, होईल ना.
दोन पाहिजे मला. किती देतात? दोन पाहिजे.
किंमत म्हणते
1500.
1500 रुपये 2 इंच.
माल कमी जरा सध्या.
काय किमती लावल्या बोला?
हे 1200 रुपये जोडी गावरान माल.
बा आणि हे
हे 1100 रुपये.
1100 रुपये. Mobile number?
9146909757.
Okay, ठीक.
600 जोडी.
किती? 300 रुपये. Mobile number?
Mobile 956195034632.
काय किमती लावल्या यांच्या?
300, 350.
300, 350 का?
कोंबडा 500.
500. सरकी पेंडे 45, 50 आणि 55 रुपये. हा, 15,000 रुपये. किती महिन्याचे आहे ते? कितने को देने काय? 23,000 क्या? काय किमती लावले रे? काय किंमत लावली म्हटले?
20,000.
20,000 रुपये. मोबाईल नंबर सांग.
9975 138500.
हा, कोकरांचे काय किमती लावल्या? काय किमती लावल्या?
16,000 सांगितले तिन्हीचे.
3 इंचे 16,000 रुपये. मोबाईल नंबर आहे का? नाही. काय किंमत लावली?
2,500 5.
2,500 खालचं 5,000 रुपये. मोबाईल नंबर आहे का तुमचा?
मोबाईल नंबर आहे बरं घरी.
काय किमती लावल्या? काय किंमत लावली?
7,000 दोन्हीचं.
7,000 का? काय कमी जास्त होईल का?
होईल ना कमी जास्त, काय त्याचं.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
932287 4226.
हां, जर कोणाला लागत असेल यांना कॉन्टॅक्ट करा. भाऊ, काय किमती लावले रे? अय दादा, ओय, काय किंमत लावली? कितीचे? एकाचे? एकाचे 13 4. किती महिन्याचे? नाही, 3 एक महिन्याचे. मोबाईल नंबर आहे का तुमचा? सांग, मोबाईल नंबर सांग.
काय किमती लावल्या?
दोन नर आहे ते.
हा.
चारला द्यायचेत मामा.
4ला का?
हो.
आणि हा?
तो तीनला मागते.
3ला. Mobile number?
8262 94 3918.
हा. हा. ओके.
डेली असतात आपल्याकडं.
ओके, जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा.
हो.
काय किमती लावले दा? 9-9 हजार रुपये का? किती महिन्याचे? पाच पाच 5-6 महिन्याचे आहे ना? काय कमी जास्त होईल का शेतकरी आल्यावर? होईल ना. मोबाईल नंबर सांग.
7972 577678.
हा. बरं, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. काय किंमत लावली हो?
फायनल 11.5.
11.5 का?
फायनल, त्यातून कमी होईल.
त्यातूनही कमी होईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8805355725.
जर कोणी शेतकरी बांधव आले तर कमी जास्त होणार आहे, तर येऊन जावं. काय किंमत लावली?
त्यांची पण सांगितले 30,000.
30,000 रुपये का?
तर घ्या दोन.
काय कमी जास्त होईल का?
तिन्ही घ्या, एक पट काय बोकड पाटे.
काय किमती लावल्या? हा हा, बोकड. हा, 10,000 रुपये का? आणि हे?
बोकड 15,000.
15,000 रुपये. आणि हे?
ही पाटे, ही पाटे, दोन्ही पाटे 8-8 हजार.
हा का? काय कमी जास्त होईल का? नाही का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9922 614131.
हा. ठीक आहे, चालेल.
बघतोय आम्ही रोज प्रत्येक बाजार.
हा, जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. काय किमती लावल्या दा?
ही घेतलेली आता.
घेतलेली आहे का? कितीला घेतली ती?
12.5.
12.5ला घेतली. आणि हे दोन
विकायची आहे.
विकायचे आहे का? काय किमती लावल्या त्यांच्या?
25ला दोन द्यायचे.
25ला दोन. 25,000ला दोन द्यायचे आहे म्हणत्या. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
7030565037.
ठीक आहे, तर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा.
दोन्हींचा 2,500.
दोन्हींचे 2,500 रुपये का? काय कमी जास्त होईल का? कमीचे म्हणा ते. ठीक आहे, मोबाईल नंबर सांग.
9834768838.
ठीक आहे, जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. आहे अवेलेबल. काय लावले शिरोईचे का हो? काय लावले यांचे दाम? तरी अंदाजे काय? 13,500 रुपये. पालवे आहे का सगळे?
चार बोकडे, दोन पाटे.
पालव्यांचे काय लावले हो? काय किमती? 7-7 हजार रुपये. बाबा, काय किंमत लावली? नाही. दा, काय किमती लावल्या रे? काय किंमत लावले सगळ्या?
त्यांचे लावले 5,000, 5,500 रुपये. यांचे लावले 7,000 रुपये.
5.5 ते 7.5 पर्यंत रेंज आहे. क्वालिटी बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा ना.
9657209999.
सांगा. 96.
9657209999.
ठीक आहे, जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा. काय किमती लावल्या?
द्या साहेबांना द्या.
काय किमती लावल्या?
ही लावली 6.5नी. हा, 6,500 हजारांनी.
6,500 रुपये ना? मोबाईल नंबर सांगा.
9922 37 4812.
हां. हाँ. हर बाजार को रहते हैं क्या? किसी को चाहिए तो कॉल कीजिए. काय किंमत लावली? काय किमती लावल्या? हा, करड आहे का खाली? हे दोन करड आहे खाली. काय किंमत लावली शेळीची? 18,000. काय कमी जास्त होईन का? शेतकरी आल्यावर काय कमी जास्त होईन? होईन ना. मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
Mobile number.
हा, मोबाईल नंबर सांगा.
काय? आता तिला काय नंबर सांगता यायचा?
काय किंमत लावली दा शेळ्यांचे? शेळ्यांचे काय किमती लावल्या?
काय नको बाबा, 7.5 असलं तर तुला सांगितलंय.
किसके पालवे है ये? लावले कोकरांचे काय किमती लावल्या?
सांगाय 6,000 सांगतोय.
सांगायला 6,000, 5,000नी शेवट देणार आहे. काय किमती लावल्या बकरांचे?
5.25 नाही.
5.25 नाही का? मोबाईल नंबर सांगा ना तो.
आमच्याकडे मोबाईल नंबर.
क्या रेट लगा है सबका? दाम क्या है?
18-18 हजार रुपये.
18,000 रुपये. आणि हे बारक्यांचे? हा, 15,000, 16,000 रुपये.
15-16 हजार.
मोबाईल नंबर है क्या?
आहे ना.
बता.
97394015.
ओके. काय किमती लावल्या?
म्हणजे 11.5, 11.5.
11.5 का? बघून घ्या, क्वालिटी छान आहे. मोबाईल नंबर आहे, सांगा बरं.
9028457201.
जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा, आहे यांच्याकडे अवेलेबल. काय किमती लावल्या हो? 6-6 हजार रुपये का? मोबाईल नंबर सांगा. हां,
20485.
कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा यांना.
बोला की.
काय किमती लावल्या?
13.5, 13.5.
13.5, 13.5. काय किंमत लावली हो? 15,000 रुपये. 15,000 आहे. उस्मानाबादी शेळ्या आहे.
हा, ती मारलेली कर ना.
नमस्कार पवळे काका, काय काय आज किमती? किमती कितीपासून स्टार्ट आहे?
अरे 12,000पासून 22 पर्यंत.
12,000पासून 22,000पर्यंत शेळ्या आहे यांच्याकडे.
हा, मुरली मुरली मुरली. हा, पण पाठी पैसे शेळी चांगली आहे.
बाळूची बाळू वाढ.
काय झालं? काय बी मागून भेटणार नाही.
करडू सुटलं बघ ती.
12.5ला तुम्हाला 14ला शेळी द्या.
इकडे गेलं बारक.
14ला. हो, ऐका ना.
12,000 रुपये देणार.
नाही, बारा नाही.